काय मग मंडळी, केसांचे प्रॉब्लेम तुम्हाला पण आहेत का? तर आदिवासी तेलासारखे तेल आपण आज घरीच बनवूया. एकदम त्यामध्ये जेवढे घटक आहेत तेवढे नाही, पण जेवढे केसांचे उपयोगी आहेत तेवढे घटक टाकून हे तेल मी बनवलं आहे. खूप उपयोगी आहे. तुमच्या बऱ्याचशा समस्या यापासून दूर होईल आणि एकदम आपल्या घरातल्या अवेलेबल वस्तू यामध्ये टाकलेल्या आहेत. चला तर आपण पाहूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर तेल बनवण्यासाठी इथे मी लागणाऱ्या जेमतेम वस्तू घेतलेल्या आहेत, ज्या केसांना आवश्यक आहे. तर इथे मी कच्ची घाणीचं हे खोबरे तेल घेतलेलं आहे. आपल्याला शक्यतो तेल घेताना हे कच्ची घाणीचंच घ्यायचं आहे, म्हणजे घाण्याचं तेल घ्यायचं आहे. आपण जे पॅराशूट बॉटलमध्ये घेतो ते ओरिजिनल असतं नसतं मला माहीत नाही, पण शक्यतो हे असं घेतलं की केसांना एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायदा होतो. तर इथे मेहंदी घेतलेली, तर इथे वाटीभर मेहंदी घेतली. ही ओली पानं आहे, वाळलेली असली तरी चालेल. ही कलोंजी घेतलेली, कलोंजी म्हणजे आपले कांद्याचे बी असतं ना ते आहे, म्हणजे आपल्याला कच्चा कांद्याची का घालायची गरज नाही, त्याचे जीवनसत्व या बियापासून भेटतं. मेथीदाणे एक चमचा आणि एक चमचा जवस घेतले. ते इथे ताटामध्ये बघा दोन मोठे पानं कोरफड घेतले स्वच्छ धुवून. ते इथे जास्वंदीचे पानं घेतले मी, फूल माझ्याकडे नव्हते कारण आता सध्या फुलं मला भेटले नाही म्हणून मी पानं घातले. पानं घातले तरी त्याचा अंश भेटतो, त्यामुळे तुम्ही पानं किंवा फुलं दोन्हीपैकी एक घालू शकता. आवळा घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे मूठभर. तर आपण आता आवळा आणि कोरफड कट करून घेऊया. तर बघा मस्त तुकडे करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जवस, मेथीदाणे आणि कलोंजी आधी मिक्सरला फिरून घ्यायचे. तेलात जर असे टाकले का त्याचे सत्व पटकन उतरत नाही, मिक्सरला फिरल्यामुळे पटकन त्याचा अर्क तेलामध्ये उतरतो. तर थोडंसं असं भसरट आपल्याला दळून घ्यायचे. त्यामध्ये आता जे कोरफड आपण कापून घेतले ते घालूया. कोरफड आणि आवळा टाकायचा आहे आणि याची थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये याचा पटकन अंश उतरतो. तर बघा मिक्सरला आपण थोडंसं फिरून घेतलं आहे, मस्त असं याचं वाटण तयार झालं आहे. जास्त काही नाही, आपल्या घरात अवेलेबल वस्तू आहे त्याच यामध्ये टाकलेल्या आहे, पण एकदम मस्त असं तेल बनतं. शक्यतो बनवताना लोखंड कढईमध्येच घ्यायचं, त्यामुळे लोह पण आपल्या केसांना भेटतं. तेल मध्यम गरम झालं की सर्वात प्रथम जास्वंदीची फुलं असतील तर फुलं किंवा त्याऐवजी पानं घालायचे आणि कढीपत्ता घालायचा आहे, कारण याला जास्त वेळ लागतो. तेल एकदम जास्त मोठ्या गॅसवर करायचं नाही, कारण फुल गॅसवर केलं तर पटकन जळून जाईल आणि त्याचा अर्क त्यात उतरणार नाही. तर त्यामध्ये आपण मेहंदीचे पण पानं घातले. मला ओली पानं भेटली, तुमच्याकडे नसेल किंवा सुकवून तुम्ही ठेवलेले असेल ते घातले तरी चालेल. एक दोन तीन मिनटं मस्त आपल्याला हे आधी तळून द्यायचं आहे. तर बघा मेहंदीच्या पानांचा कलर वेगळा झालेला आहे. असं एकदा तेल बनवलं का दोन तीन महिने तुम्हाला परत तेल बनवायची गरज येत नाही. नंतर एक पाच मिनटानंतर आपण जे मिक्सरला वाटून घेतले सर्व कोरफड, आवळा ते यामध्ये घालायचं आणि मंद गॅसवर एक सात आठ मिनटं मस्त आपल्याला हे शिजू द्यायचे, म्हणजे यातला सर्व अर्क त्या तेलामध्ये उतरतो. आता तेलाचा कलर तुम्ही आधी बघितला होता, नंतर तुम्ही बघू शकता तेलाचा कलर एकदम बदलून जातो. तर बघा एक पाच मिनटानंतर आपलं हे थोडं थोडं असं वेगळा कलर होत चाललेला आहे, कारण आपल्याला हे याच्यामध्ये कच्चा अजिबात ठेवायचा नाही. थोडंसुद्धा यातलं असं ओलं जर राहिलं तर तेलाचा वास येतो किंवा फंगल्स होऊ शकतात. त्याच्यामुळे पूर्ण आपल्याला हे याचा अर्क तेलामध्ये उतरून हे पूर्ण आपल्याला भाजून घ्यायचे, अजिबात ओलं कुठंच राहिलं नाही पाहिजे. केस गळतीवर पण खूप परिणामकारक हे तेल आहे. डॅन्ड्रफ असेल किंवा केस रुक्ष झाले असेल तरीसुद्धा हे तेल खूप फायद्याचं आहे. मी नेहमी बनवते आणि केसांना लावते, एकदम सिल्की सॉफ्ट असे मस्त केस झाले. केस गळतात कुठं मोठं, पण म्हणजे गळलेले केस आहेत त्या जागेवर पुन्हा नव्याने पण केस येतात. त्याच्यामुळं केस कसं थोडासा रुक्ष झाला किंवा त्याचाही ओढताड झाली का केस गळतोच, त्यामुळे त्या जागे पुन्हा नवीन केस आला पाहिजे. आणि मग मा मी जसे हे तेल वापरायला लागले तेव्हापासून माझे केस जसे आहेत तसेच आहे, अजिबात पातळ वगैरे झालेले नाही. मस्त पूर्ण शिजल्यानंतर थंड करून द्यायचं, थंड करून द्यायचं दोन तीन तास. थंड झाल्यावर वस्त्रगाळ करायचे. चाळणीने जर घातलं तर यातले बारीक कण ते तेलामध्ये उतरतात, त्यामुळे आपल्याला वस्त्रगाळच करून घ्यायचं आहे. एकदम कपड्याने गाळून घेतलं की एकदम मस्त असं तेल तयार होतं. बघा असं कपड्याने गाळायचं म्हणजे अजिबात त्यातले कण अजिबात खाली जात नाहीत. कलर बघू शकता तेलाचा तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि हे आपण कसं शिजवल्यामुळं तेल हे घट्ट पण होतं. आणि तुम्ही आठवड्यातून दोनदा हे तेल रात्री केसांना मालिश करून लावायचं आणि सकाळी केस धुवून टाकायचे तरी खूप फायदा होईल. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप फायदेमंद तेल आहे हे. नेहमी मी घरी बनवते म्हणून तुम्हाला याची रेसिपी दाखवली. असं कपड्याने मस्त गाळून घ्यायचं आणि हे गाळल्यानंतर हा कपडा बांधून असं चाळणीत थोडासा दोन तीन तास किंवा एक दिवस ठेवायचा, कारण ह्या कपड्यामध्ये पण खूप तेल असतं, ते काही सर्व यामध्ये निघत नाही. असं दाबून दाबून थोडंसं पिळून घ्यायचं आणि नंतर असे याला गाठ मारून एका चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. त्यातसुद्धा थोडंसं दोन तीन चमचे तेल निघतं, ते आपण असं रात्रभर एका चाळणीमध्ये वाटीत ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेलसुद्धा यातून निघून जातं. तर बघा मस्त असं आपलं तेल तयार झालं आहे. आदिवासी तेल आता सध्या ट्रेंडमध्ये आहे, पण का आम्हीच काय केलं होतं, ऑनलाईन तेल मागवलं होतं तर आम्हाला ते डुप्लिकेट आलं, आम्ही ते टाकून दिलं, कारण ते नुसतं पाण्यासारखं होतं, त्याने काहीच परिणाम झाला नाही. म्हणून हे असं घरी तेल बनवते, कारण घरी बनवलेलं आपल्या डोळ्यासमोर हे फाय किती नाही म्हणलं तरी फायदेमंदच असतं, त्यामुळे असं तेल बनवा. आता यामध्ये मी आणखी एक घटक टाकणार आहे, ते व्हिटॅमिन ईच्या गो कॅप्सूल आहे, तर यातलं हे तेल मी यामध्ये घालणार आहे, कारण केसांसाठी सिल्की होण्यासाठी आणि केसांना व्हिटॅमिन ई भेटलं की केस एकदम छान होतात. त्यासाठी इथे मी पाच सहा टॅबलेट घेतलेत, त्यातले कापून मी यातलं तेल यामध्ये घालायचे. थंड झाल्यानंतर घालायचे, किंवा तुम्ही जेव्हा तेल लावशाल तेव्हा तेलामध्ये अशी एक कॅप्सूल टाकूनसुद्धा घेऊ शकता. कधी काय होतं, तेल लावण्याच्या टायमाला कधी कधी आठवण पडून जाते, मग तितक्या व्हिटॅमिनची कॅप्सूल टाकली जात नाही. त्याच्यामुळे ह्या तेलात सर्व आधीच मी मिक्स करून देते, म्हणजे घरातले सर्व जेंट्स लेडीज सर्व हे तेल लावताना, त्यामुळे मग कोणाला टेन्शन नाही, बाटलीतून घेतलं की लावू शकता. तर बघा हे पण कॅप्सूल टाकल्यानंतर तेल व्यवस्थित थोडंसं मिक्स करून द्यायचं आणि बघू शकता असं मस्त तेल आपलं तयार झालं आहे. एवढं तेल बनवण्यासाठी मी पाचशे मिलीची बॉटल घेतली होती. पाचशे मिलीतून साधारण तीनशे साडेतीनशे मिली तेल तयार झालेलं आहे आपलं याचं.
कारण ते सर्व मसाला शिजेपर्यंत तेल ते आटलं पण जातं, त्यामुळे हे तेल थोडंसं कमी होतं, पण दोन तीन महिने आरामात पुरतं. आणि शिजवताना थोडंसं कच्चं अजिबात राहू द्यायचं नाही, नंतर त्याचा वास येतो. तर बघा मस्त असं तेल झाले. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा.